आम्ही एका घरी गेलो जे आमच्या सहा दशकाचे ऋणानुबंध, सहा दशकाचे. आम्ही गेलो, हात जोडले, त्यांनी दरवाजा उघडला. म्हणले अरे तुम्ही आलाय, आम्हाला वाटलं आत बोलवतील. ते म्हणले आम्हाला बाहेर जायचंय, आज नको भेटायला. तर म्हणलं अहो आम्हाला फक्त, ते म्हणले नको नको, आमच्या तोंडावर दरवाजा बंद केला.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
रवी वरपे आहेत व्यासपीठावर, आता खाली बसले होते, आता मी त्यांना, रवी वरपेंना आठवत असेल, त्यांनी माझं इलेक्शन फार जवळून पाहिले. रवी आपल्याबरोबर कोण होतं जे सत्तेमध्ये, एक एक माणूस नव्हता. हा, ग्राम सदस्य पण नाही. तेवढंच नाही, रवी वरपे, जयंत पाटील त्यांना फोन करणार, ते मला फोन करणार, ताई जयंतरावांचा फोन आलाय, बूथ कमिटीची नावं द्या, बूथ कमिटी. मी रवी वरपेला नाव दिलं न दिलं, दुसऱ्या दिवशी माणूस गायब. मग रवी वरपे म्हणणार ताई जरा नाव बदलायचंय. म्हणलं का नाव बदलायचंय? म्हणलं नाही तो गेला. म्हणलं कुठे गेला? म्हणलं नाही ताई जुनं. मग रवी वरपेने एक स्ट्रॅटेजी काढली, काय की चोरून बूथ कमिट्या करायच्या. म्हणजे आपलं चोरी काहीच नाही आपली, पण चोरून बूथ कमिट्या करायच्या. म्हणलं असं काय लावलंय? ते म्हणले नको नको ताई, आपण नाव अनाऊन्स केलं की ते जाते तिकडे. मग आता काय करायचं काय करायचं. आणि मग रोज आम्हाला रागवायचे, ह्यांना रागवायचे जयंत पाटील, मग हे माझ्यावर डाफरायचे, ताई काय झालंच नाही, काय मलाच तुमच्यामुळे जोडे बसतायत रोज, काय करायचं. मग जयंत पाटलांना मी शेवटी फोन केला आणि म्हटलं जयंतराव आमच्याकडून बूथ कमिट्या काय होणार नाहीत, कारण का आम्ही फोन केला, आम्ही अनाऊन्स केलं रवी वरपेनी की गडबड होते. मग ते म्हणले असं चालणार नाही, बूथ कमिटी करा करा. आम्ही म्हटलं करतो करतो असं म्हणून दहा दहा दिवस राहिले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अनेक ठिकाणी अशा होत्या की ऑफिशियली बूथ कमिटीला माणूस नव्हता. अनेक ठिकाणी माझ्या आणि श्रीनिवास पवारांची आठवण तर मी आयुष्यात विसरणार नाही. आम्ही एका घरी गेलो जे आमच्या सहा दशकाचे ऋणानुबंध, सहा दशकाचे. आम्ही गेलो, हात जोडले, त्यांनी दरवाजा उघडला. म्हणले अरे तुम्ही आलाय, आम्हाला वाटलं आत बोलवतील. ते म्हणले आम्हाला बाहेर जायचंय, आज नको भेटायला. तर म्हणलं अहो आम्हाला फक्त, ते म्हणले नको नको, आमच्या तोंडावर दरवाजा बंद केला, आमच्या तोंडावर बंद केला. आणि मी आणि श्रीनाथांना म्हणलं आता काय करायचं, असं जर असेल तर झालं, आपला कार्यक्रमच झाला, असे लोक जर बदलायला लागले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या माणसानी आमच्या तोंडावर दरवाजा बंद केला, पण बारामती लोकसभा मतदारसंघात एक नंबरचा बूथ त्या माणसाचा होता. तो भेटला मला नाही, पण मतामध्ये त्यांनी त्याचा राग व्यक्त केला आणि मला मतदान केलं. तुम्ही विचार करा, दीड लाख मतांनी मी आले आणि दीड लाख मतांनी आपला अमोलदादा आले. कुठे कोण बूथला होता का कुणाची गाडी, तुम्ही मगाशी म्हणला. त्यामुळे राजकारण आणि समाज करायचं असेल मनापासून चांगल्या पद्धतीने तर मायबाप जनताच ही तुमची केंद्रबिंदू, तुमचा नेता आहे. नेत्यांच्या मागे पळणं बंद करा असं माझ्या सगळ्या, आणि अजिबात आज नंतर भाष्य करू नका की नेते निघून गेले.
आपलं भाग्य की आपण त्यांना नेते समजत होतो आणि आपल्याला वाटत होतं लोक त्यांच्या मागे, हा आपला गैरसमज होता. आपला म्हणजे तुमचा नाही, आमचा, जे आम्ही स्टेजवर बसलो. कारण का लोक नेताला मोठंही बनवतात आणि त्याला घरी दाखवायचं काम ही मायबाप जनताच करते. त्यामुळे हा गैरसमजातून या इलेक्शनमधून मी बाहेर पडले.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.